नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी चमचमीत बोईट फ्राय. ही खाडीमध्ये मच्छी मिळते किंवा समुद्रामध्ये मिळते. बाजारात गेल्यानंतर तुम्हाला बोईट ही मच्छी तुम्ही बघितलीच असेल, तरी ही आगरी पद्धतीने फ्राय कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. तर चला सुरुवात करूया. बोईट फ्रायसाठी आधी आपल्याला लागणार आहे बोईट मच्छी, जी मार्केटमधून आणल्यानंतर साफ करायची आहे, तिच्या पोटातली घाण काढायची आहे, खवलं साफ करायची आहेत आणि तिचे पंख आणि शेपटी कापून घ्यायची आहे. आणि तुम्हाला 2 पीस पाहिजे 2 पीस करा, 3 पीस पाहिजे असतील 3 पीस करू शकता. फ्राय करण्यासाठी आपल्याला हे मॅग्रेशन करायचं आहे. सुरुवातीला आपण 1 चमचा मीठ घालत आहोत. मीठ घातल्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. फ्राय करताना सुद्धा घालायचं आहे आणि आता सुद्धा आपण 3-4 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण घालणार आहोत अर्धा चमचा हळद, 1.5 ते 2 चमचे लाल मसाला म्हणजेच आगरी मसाला आहे हा. तुम्हाला जेवढा तिखट पाहिजे असेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण घेतोय थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा, आणि हे सर्व मिक्स करायचं आहे. मच्छीला सर्व लावून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कोकम किंवा अर्धा लिंबूचा रससुद्धा घालू शकता, आणखी चव वाढते. तर हे बघा, इथे सर्व माझं मिक्स करून झालेलं आहे आणि हे 10 मिनटं आपण ठेवून द्यायचं आहे. मसाला छान मच्छीला लागून द्यायचा आहे. त्यानंतर आपण तव्यामध्ये फ्राय करण्यासाठी तेल घालत आहोत. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं फ्राय करायचं आहे त्याप्रमाणे घालायचं आहे. त्यावर आपण 4-5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घातलेल्या आहेत. तर छान अशा कुरकुरीत होतात लसणाच्या पाकळ्या. जी आपण मच्छी आता मसाल्यामध्ये घोळून घेतलेली आहे ती घालायची आहे. गॅस मंद ठेवायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर फ्राय करायची नाही, नाहीतर ती वरून फ्राय होईल, आतून कच्ची राहील. म्हणून मीडियम फ्लेम गॅसवर मच्छी फ्राय करायची आहे. सर्व पीस असे तेलामध्ये लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला एकदम कमी तेलामध्ये फ्राय करायचे असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. 2 ते 3 मिनटं एक बाजू झाल्यानंतर दुसरी बाजू फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे बघा, सर्व मी मच्छी अशी लावून घेतलेली आहे आणि 2 ते 3 मिनटं मी ती छान अशी फ्राय करणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, म्हणजे हिचा स्वाद जो आहे तो आणखी वाढतो. आता आपण दुसरी बाजू पलटून घेऊया.
दुसरी बाजू पलटताना हलक्या हाताने कालथीने पलटी करायची आहे. एक एक करून सर्व मच्छी अशी पलटी करून घ्यायची आहे. फ्लेम जी आहे ती मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून मच्छी आतूनसुद्धा छान अशी शिजेल आणि क्रिस्पी होईल. ही मच्छी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता, खूपच छान लागते. किंवा तुम्ही जर का डाळ भात केला आणि त्यासोबत ही फ्राय असेल तरीसुद्धा छान जेवण होते. आगरी कोळ्यांची ही आवडती मच्छी आहे. समुद्रामध्ये, खाडीमध्ये ही मच्छी मिळते आणि सर्व घरामध्ये तुम्हाला ही मच्छी बघायला भेटेलच. तर अशा पद्धतीने आपली छान अशी बोईट फ्राय तयार झालेली आहे. जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटांमध्ये बोईट फ्राय मच्छी तयार होते. तर इथे बघा, मी तुम्हाला सर्व करून दाखवलेलं आहे. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आता भेटूया आपण नवीन रेसिपीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.